नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विषय गणित भाग एक सराव प्रश्नपत्रिका मॉडेल प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथंपर्यंत आलात तर सबस्क्राईब करा व कमेंट करा व लाईक करा. व्हिडिओ कसा तर हे माझ्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा व सराव व पूर्व परीक्षेचे सर्व प्रश्नपत्रिका मी माझ्या चॅनलवर.